सध्या जत तालुक्याला म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचे रब्बी आवर्तन सुरू आहे, परंतु म्हैसाळ योजनेला संबंधित शेतकऱ्यांना पैसे भरावे लागत आहेत. तरी शासनानं दुष्काळग्रस्त टंचाईमधून सवलत द्यावी, तसेच पूर्व भागाला कर्नाटकातील तुबची बबलेश्वर योजनेतून पाणी देण्याची मागणी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात केले. आमदार सावंत म्हणाले, जत तालुक्यात नेहमीच अवर्षणग्रस्त परिस्थिती उद्भवते. अशा प्रसंगी शासनानं सकारात्मक भूमिका घेऊन प्रश्न सोडवण्याची नितांत गरज आहे. आज मितीस कर्नाटक सरकारकडे महाराष्ट्र राज्याचे पावणे आठ टीएमसी पाणी शिल्लक आहे. याबाबत महाराष्ट्र सरकारने पुढाकार घेऊन शिल्लक पाणी तुबची बबलेश्वर योजनेतून जत पूर्व भागाला देण्याची पूर्तता करावी, जेणेकरून अत्यंत कमी खर्चात आणि नैसर्गिक प्रवाहाने अगदी कमीत कमी वेळात पाणी मिळू शकते. तरी तुबची बबलेश्वर योजनेतून पाणी देण्यात यावे. तसेच सध्या जत तालुक्यात पाण्याची तीव्र टंचाई भासत आहे. दरम्यान म्हैसाळ उपसा सिंचन योजनेची रब्बी आवर्तन सुरू आहे, परंतु याकरिता पाण्याचा कर संबंधित शेतकऱ्यांना भरावा लागत आहे. तरी टंचाई निधीतून पाण्याचे बिल माफ करावे. ओढे, नाले, तलावे पाण्याचे स्रोत भरून काढावेत. दुष्काळग्रस्तांना सवलत द्यावी, अशी मागणी आमदार सावंत यांनी हिवाळी अधिवेशनात केली आहे.
महोदय, कोयनेतनं कोयनेचं पाणी हे कृष्णा नदीत येतं आणि कृष्णा नदीवर आमच्या म्हैसाळ योजनेची स्कीम आहे आणि ते म्हैसाळ योजनेचे जसं आता नाही नाही अध्यक्ष महोदय, माझं स्पेसिफिक जरा कायम जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे आणि या तालुक्यात आत्ता सध्याच्या घडीला आज डिसेंबर चालू आहे, जवळजवळ अडतीस पाण्याचे टँकर चालू आहेत.
स्पेसिफिक घ्या एकदम.
अध्यक्ष महोदय, रब्बीचं आवर्तन सुरू आहे. हे रब्बी रब्बीचं आवर्तन बरोबर काही ठिकाणी गाव तलाव आहेत, काही ठिकाणी गाव बंधारे आहेत. हे भरण्यासाठी आज जे काही त्या डिपार्टमेंटकडे जलसंधारणकडनं जे त्याची फी मागितली जाते ती माफी करावी आणि ते टंचाईमधनं पैसे भरून घ्यावेत, हा एक मुद्दा. अध्यक्ष महोदय, दुसरा एक मुद्दा, जी उर्वरित जत तालुक्यातले जी गाव आहेत त्याच्यासाठी वेळोवेळी आंदोलनं आज सुद्धा चालू आहेत. काल एका बसर्गी गावातलं झालं, आज पूर्व भागातल्या जवळजवळ एक मिनिट, आज जवळजवळ पासष्ट गावांसाठी सुद्धा आज तुकाराम महाराज म्हणून आहेत, त्यांनी आज आंदोलन तिथं सुरू केलंय.
प्रश्नावरती या लवकर.
आमचं एवढंच म्हणणं आहे की विस्तारित योजना पूर्ण होईपर्यंत मी महाराष्ट्र शासनाला एवढी विनंती करतो की आपल्या माध्यमातून जे कर्नाटक गव्हर्नमेंटकडे आपलं पावणे आठ टीएमसी पाणी शिल्लक आहे ते तुबची बबलेश्वर योजनेतून तात्पुरत्या स्वरूपाचं ज्या पूर्व भागात नैसर्गिकरित्या येऊ शकतं तो प्रस्ताव या ठिकाणी पाठवावा आणि खास करून आज जे पाणी चालू आहे ती टंचाईमधनं पैसे भरण्यात यावेत.
ठीक आहे.
पण वर्षानुवर्ष टंचाईमधनच पैसे भरतोय, त्याच्यामुळे
आता बास बास. सव्वा पाऊण तास चाललाय प्रश्न.
नाही, ठीक आहे, ते चेक करतो मी. पण वर्षानुवर्ष आपण तिथे साधारणतः सांगली जिल्ह्यामध्ये तर आपण हे सगळे तलाव भरून घेण्याकरता आणि सगळं करण्याकरता टंचाईतनं पैसे घेऊन त्या ठिकाणी करतो.
याबद्दल दिलंच नाही.
आपण सांगितलं ते जरूर तपासून पाहण्यात येईल. आणि आपण दुसरी जी मागणी केली आहे तशा प्रकारचं पत्र हे तात्काळ कर्नाटक सरकारला विनंती करणारं पत्र आम्ही पाठवू.